Jai Hind मित्रांनो, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा 2018चा पेपर अनालिसिस करणार आहोत. मित्रांनो, याच्या आधी आपण 2017 आणि 2023 पेपरचे अनालिसिस पूर्ण केलेले आहेत. तर आपण पाहिले नसेल तर चॅनलला व्हिजिट करा, मी त्याच्या प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. ओके, तर आज 2018चा पहिला प्रश्न आपण सुरुवात करूयात. जोड्या लावा. तर एका साईडनं आहे आपल्याला सायंटिस्टनं केलेलं कंट्रीब्युशन आणि दुसरीकडे आहे सायंटिस्टचं नाव. तर आर्ड रिटर यांनी अडकुर्डे याच्यामध्ये कंट्रीब्युशन दिलेलं आहे. कार्ल रिडर यांनी अर्थ सायन्समध्ये पण आपलं कंट्रीब्युशन दिलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आहेत ऑर्थोपोजिओग्राफी. ऑर्थोप्रोजिओग्राफी हा कन्सेप्ट मित्रांनो फॅड्रिक रॅटझेल यांनी दिलेला आहे. फॅड्रिक रॅटझेल हे जर्मनीचे जिओग्राफर आणि इथनोग्राफर होते. तर यांनी अजून दोन कन्सेप्टचा निर्माण केलेला आहे, जसं की लिव्हिंग स्पेस, त्यालाच लेवेन स्क्राऊम असे पण म्हणलं जायचं. आणि दुसरा कन्सेप्ट दिला आहे जिओग्राफिया पॉलिटिका. ओके, तर जिओग्राफिया ह्युमेना हा कन्सेप्ट जीन बून्स यांनी दिलेला आहे. मित्रांनो, जीन बून्स यांनी ला geography हा एक कन्सेप्ट दिलेला आहे. ला geography म्हणजे ह्युमन geography. त्याच्यानंतर यांनी the archives of planet ह्या डॉक्युमेंटरीचं डायरेक्शन पण केलेलं आहे, म्हणजे याचे हे डायरेक्टर पण आहेत. ओके, त्याच्यानंतरचा अलेक्झांडर वॉन हॅबोल्ट्स यांनी कॉस्मॉस याच्यामध्ये कंट्रीब्युशन दिलेलं आहे. त्याचसोबत यांनी अर्ली लाईफ अँड एक्सप्लोरेशन याच्यामध्ये पण आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यानंतर यांनी दोन कन्सेप्ट दिलेले आहेत मित्रांनो. एक आहे आयसोथर्म्स. आता आयसोथर्म्स म्हणजे काय? थर्म्स याचं म्हणजे रिलेटेड टू टेम्परेचर. ओके, तर त्यांचं म्हणणं होतं की lines connecting areas with the same average temperature. Okay, तर त्याच्यानंतर दुसरा कन्सेप्ट दिला होता त्यांनी आयसोबारचा. आयसोबार, आता बार म्हणलं की काय होणार? प्रेशर. तर same lines connecting areas with Same atmospheric pressure. मित्रांनो, हे कन्सेप्ट फार महत्वाचे आहे, तर 2024च्या पेपरला कदाचित हे क्वेश्चन्स आपल्याला विचारले जाऊ शकतात. ओके, तर आता नेक्स्ट क्वेश्चन आपण डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर 2, खालील विधानांची सत्यता तपासा आणि कोणते विधान बरोबर आहे ते ओळखा. पृथ्वी 24 तासामध्ये 360 रेखांशात फिरते, बरोबर. प्रत्येक रेखांश ओलांडण्यास पृथ्वीला 4 मिनिटाचा कालावधी लागतो, बरोबर आहे मित्रांनो. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, 360, ओके, किती 24 घंट्यामध्ये, तर किती येतं 360 ला 24 न केलं तर काय येतं याचा आन्सर आपला आपण करून बघूया. 24 1 24, राहिले किती 6 आणि 6 12, 24 15, म्हणजे एका घंट्याला 1 आवर साठी 15 डिग्री. तर मला सांगा एका मिनिटाला किती असणार? तर एका मिनिटाला, एका मिनिटापेक्षा आपण 4 मिनिटाला 1 डिग्री लागतं. ओके, कारण की एका घंट्यामध्ये किती येतं 60 मिनिट. ओके, तर 60 मिनिट जर 15 डिग्री असेल तर एका डिग्रीला किती मिनिट येणार? 4 मिनिट. ओके, हे गोष्टी लक्षात ठेवा, कदाचित विचारल्या जाऊ शकतात. याचा आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1, अ आणि ब दोन्ही पण बरोबर आहेत. आता पुढचा क्वेश्चन, खालीलपैकी कोणते भूरूप भू अंतर्गत शक्तीचा परिणाम नाही? तर याचं उत्तर आहे अवशिष्ट पर्वत. मित्रांनो जर एक लक्षात घ्या, एक डायग्राम आहे ही. आता हा जो भाग आहे त्याला म्हणतात गट पर्वत, आणि हे गट पर्वत कशामुळे होतात? Due to internal pressure, internal forces. काय होतं? फोल्ड रायझेस होतात, आणि जे खाली डिप्रेस खाली आहे इथे त्याला ग्रॅबन म्हणतात. ओके, गट पर्वत वरच्याला आणि खालच्याला ग्रॅबन म्हणतात. आता ग्रॅबन कशामुळे होतं? Depressed block of crust of planet due to internal forces. म्हणजे बघा, फॉल्ट रेज होतं गट पर्वत आणि खाली जातात ग्रॅबन म्हणतात. ओके, आता त्याच्यानंतर कोणता कन्सेप्ट राहिला हा, त्याच्यानंतर बघा रेसिड्युअल माउंटन म्हणजेच काय, अवशिष्ट पर्वत. आता अवशिष्ट पर्वत काय होतं माहिती आहे का? जे पर्वत फॉर्म झालेले आहेत कशामुळे? इरोजनमुळे. जे इरोजनचे एजंट आहेत ना, जसे कोणकोणते इरोजनचे एजंट आहेत, आपली हवा, पाणी, पुन्हा कोणते आहेत अजून? ओके, याने काय होतं? माउंटेन फॉर्म होतात. ओके, क्वेश्चन कदाचित विचारला जाऊ शकतो की इरोजनचे एजंट कोणकोणते आहेत, तर त्याच्यात असं ते विंड, एअर, वॉटर, ओके, अजून खूप सारे याच्यामध्ये इरोजनचे फॅक्टर्स, एजंट्स आहेत. आता याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट कोणता राहिलेला आहे का आपला? ओके, हा, रिफ्ट व्हॅली. रिफ्ट व्हॅलीलाच काय म्हणतो आपण? खचदरी. तिथे जागा नाही म्हणून इथे लिहितोय. आता खचदरी कशामुळे होतं? Force of erosion, deepen due to force of erosion. आता रिफ्ट व्हॅलीमध्ये linear shaped lowland between mountain ranges created by action of rift किंवा फॉल्टनं. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन आपण अनालिसिस करूयात. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे निर्माण झालेल्या भूरूपाचा खालील आकृत्याचा योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, ऍसिड, नंतर बेस, सिडक शंकू आणि समीक्ष शंकू. आता याच्यात आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये माहिती घेऊयात. अ मध्ये कोणता आहे? ऍसिड, ऍसिड लावा. तर ऍसिड लावालाच आपण डोम शेप वोल्कॅनो म्हणतात. याचा शेप हा डोम मध्ये आहे ना, त्याच्यामुळे याला डोम शेप म्हणतात. इथला लावा हा स्टिकी आहे आणि हा लेस फ्रिक्वेंटली इरप्ट होतो मित्रांनो, नॉन एक्सप्लोजिव्ह आहे. ओके, आणि स्लोली इमिट होतो, स्लोली मुव्हिंग होतो. का स्लोली? कारण की हा स्टिकी आहे ना, त्याच्यामुळे हा स्लोली इमिट होतो. ओके, म्हणजे स्लोली मूव्ह होतो. आता दुसरा कोणता आहे? Base, base lava. Base लावालाच आपण काय म्हणतो माहिती आहे का? शील्ड टाईप वोल्कॅनो. हे बघा, शील्ड अशी बनते ना, किंवा त्यालाच हवालियन वोल्कॅनो असं पण म्हणलं जातं मित्रांनो. आता याच्यातनं ही मधनं जे दिसतंय ना, इथनं flyover of shield volcano. आता याच्यामध्ये काय राहतं माहिती आहे का मित्रांनो? फ्रोझन लावा असतो. ज्यावेळेस याच्यामध्ये पाणी शिरतं ना, तर हे त्याच्यामध्ये एक्सप्लोजिव्ह बनतं आणि ओके, एक्सप्लोजिव्ह होऊन हा इरप्ट होतो. आता नेक्स्ट आहे सीडर शंकू. सीडर शंकू, सीडर शंकू बघा लक्षात घ्या, एक एक्सट्रुसिव्ह इग्नियस रॉक. ओके, याच्यामध्ये फक्त इग्नियस रॉक आढळतो आपल्याला. हा स्मॉल वोल्कॅनो आहे बघा, आणि याच्यामध्ये जास्त लावा नसतो. ओके, आणि लक्षात घ्या की सिंडर म्हणजे स्कोरिया. ओके, सिंडरलाच स्कोरिया असं पण म्हटलं जातं. आता लास्ट राहिला आहे समीक्ष शंकू. समीक्ष शंकू मध्ये बघा हे लेयर्स फॉर्म होतात, असे लेयर्स, हे इथे इथे लेयर्स, इथे लेयर्स, इथे लेयर्स. ओके, समीक्ष शंकू म्हणजे काय, मिक्स आहे इथे, इथे हे लेयर्स वेगवेगळे आहेत, मिक्स आहे त्याच्यामध्ये. ओके, तर यालाच कंपोजिट व्होल्कॅनो पण म्हणतात. ओके, आणि हा ज्यावेळेस इरप्ट होतो ना तर याच्यासोबत लावा, ॲश आणि पायरोक्लास्टिक मटेरियल पण बाहेर पडतं. ओके, तर आता नेक्स्ट क्वेश्चन आपण डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर 5. हा, विषुववृत्तापासून ध्रुवाकडे वाहणाऱ्या ग्रहीय वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखा. म्हणजे विषुववृत्तापासून ध्रुवाकडे वाहणाऱ्या ग्रहीय वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखा. आता मित्रांनो याचं उत्तर आहे व्यापारी वारे, त्याच्यानंतर पश्चिम वारे आणि ध्रुवीय वारे. आता आपण एका एका ऑप्शन याला डिटेलमध्ये पाहूयात. व्यापारी वारे म्हणजे काय? Trade winds. Trade winds कुठून वाहतात मित्रांनो? पूर्वपासून पश्चिमेकडे. ओके, आता इकडे बघा पश्चिमी वारे कुठून वाहतात? पश्चिमकडून पूर्वेकडे. आणि ध्रुवीय वारे कुठून वाहतात? पूर्वेकडून. ओके, पूर्वेकडून वाहतात हे. आता जे ट्रेड विंड्स आहेत हे विषुववृत्तापासून वाहतात. विषुववृत्त त्यालाच काय म्हणतो आपण? Equatorial region. आणि यांची रेंज काय आहे? 30 उत्तर ते 30 दक्षिण. आता हे जे पश्चिमी वारे आहेत त्यालाच काय म्हणतात माहिती आहे का? Anti trade winds. का म्हणून तर हे ट्रेड विंड्स म्हणजे व्यापारी वारे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहतात आणि पश्चिमी वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, म्हणजे हे याच्या अपोजिटला आहे ना, त्याच्यामुळे याला अँटी ट्रेड विंड्स पण म्हणतात. आता यांची म्हणजे फ्लो कुठं करतात हे? 30 ते 60 लॅटिट्यूड मध्ये.
ओके, लॅटिट्यूड म्हणजे अक्षांश, अक्षांश. आता जे पोलार विंड्स आहेत ना ते कुठं 60 ते 90 अक्षांश ह्या रेंजमध्ये फ्लो होतात. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. खाली दोन विधाने आहेत, कोणतं बरोबर आहे आणि कारण कोणते ते सांगायचं आहे. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सागराची क्षारता कमी असते. विषुववृत्तीय प्रदेश हा अतिपर्जन्यमान अभ्राच्छादित आकाश आणि आर्द्रता ही वैशिष्ट्ये असलेली आहेत. मित्रांनो दोन्ही पण स्टेटमेंट ना बरोबर आहेत आणि र हे करेक्ट कारण आहे अच. कारण की बघा मित्रांनो, ज्यावेळेस रेनफॉल जास्त होतो त्यावेळेस काय होतं, डायल्यूट होणार. काय रेनफॉल कुठे जाणार, समुद्रात जाणार, मग ते डायल्युशन होणार आणि याने काय होतं, लेस सॅलिनिटी होते, म्हणजे क्षारता कमी होते. आणि यात विपरीत जर एखाद्या जागेवर बाष्पीभवन जर जास्त झालं असेल, सॉरी बाष्पीभवन जर इव्हॅपोरेशन जास्त झालं असेल तर काय होणार, तर जास्त सॉल्ट काय होणार, तिथं थांबणार, कारण की पाणी पाणी सगळं आकाशात जाणार आणि जे पाणी उरलेला काय राहणार, मीठ तिथे उरणार आणि त्याच्यामुळे काय होणार, अजून सॅलिनिटी वाढणार. ओके, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूया. क्वेश्चन नंबर 7, खालीलपैकी कोणता रासायनिक विदारणाचा प्रकार नाही? तर उत्तर आहे क्षरणक्रिया. मित्रांनो रासायनिक विदारणाचा प्रकार, रासायनिक विदारणाचा प्रकार म्हणजे काय आहे, केमिकल वेदरिंगमुळे. मित्रांनो नॉर्मली जर आपण बघितलं ना, केमिकल रिॲक्शन असतात ना, तर त्या एकदा फॉर्म झाल्या ना म्हणजे परमनंट चेंज करतात त्याच्यामध्ये. जसं की दुधापासून आपण काय म्हणतो दही, हे सगळ्यात सोपं मी लेमन लँग्वेज मधलं उदाहरण सांगतोय तुम्हाला. ओके, आणि हे क्षरणक्रिया हे कोरिजन ही कोणते आहे, ही फिजिकल प्रोसेस आहे बघा. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हे क्षरणक्रिया म्हणजे कोरिजन मध्ये ना आपल्याला असं वाटेल की हे ऍक्च्युली मॉइश्चर असतं ना, मॉइश्चरस ऑक्सिजन, त्याच्यामुळे कोरिजन होतं. आणि याच्यामुळे काय होतं माहिती आहे का मित्रांनो, वजन आहे ना, वजन वाढतं. आपल्याला असं वाटेल की कोरिजन व्हायला वजन कमी होईल, नाही मित्रांनो, कोरिजन झाल्यानंतर आयर्नचं किंवा ज्या पण मेटलचं कोरिजन झालंय ना तर त्याचं वजन वाढतं, कारण की त्याच्यावरती जे आयर्न डिपॉझिट आहेत ना ऑक्सिडेशनचे ते वाढतात, त्याच्यामुळे त्याचं वजन वाढतं. हा प्रश्न CDS मध्ये विचारलेला आहे मित्रांनो, आपल्याला पण कदाचित विचारला जाऊ शकतो. ओके, आता रासायनिक विदारणाचे अजून वेगवेगळे टाईप बघूयात आपण. जसे की आता ऑक्सिडेशन म्हणजे काय असतं मित्रांनो, ऑक्सिडेशन म्हणजे काय होतं की ऑक्सिजन ऑक्सिजन गेन आणि काय होतं? Loss of electron. आता दुसरा लक्षात घ्या, ऑक्सिडेशन झालं हे. आता रिडक्शन, रिडक्शन मध्ये काय होतं? गेन ऑफ इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन भेटला, आता काय होणार? ऑक्सिजन लॉस होणार, लॉस. आता एक आहे रेडॉक्स रिॲक्शन. तर रेडॉक्स रिॲक्शन म्हणजे both oxidation plus reduction. Okay, आता अजून कोणकोणते टाइप्स येतात याच्यामध्ये? कार्बोनेशन, सोल्युशन, हे सर्व सर्व केमिकल वेदरिंगचे म्हणजेच आपल्या रासायनिक विदारणाचे प्रकार आहेत. तर मित्रांनो, अजून वेदरिंगच्या पॅटर्नमध्ये कोणकोणते येते बघा. बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी आणि वेदरिंग हे पण रासायनिक केमिकल वेदरिंग मध्येच रासायनिक विदारणामध्येच येतात. ओके, त्याचेच हे टाइप्स आहेत बघा. ओके, तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात. क्वेश्चन नंबर 8, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. विशिष्ट तापमानावर ठराविक आकारमानाच्या हवेत असलेले बाष्पाचे प्रमाण म्हणजे त्या हवेचे सापेक्ष आर्द्रता होय. बघा आता मित्रांनो, हा बघा, हा किती कॉमन सेन्स आपण सॉल्व्ह करू शकतो बघा. विशिष्ट तापमान दिले, ओके, आणि सापेक्ष आर्द्रता, हवेची निरपेक्ष आर्द्रता आणि त्याच तापमानावर त्या हवेचे कमाल बाष्पधारण शक्ती यांच्या गुणोत्तराला विशिष्ट आर्द्रता म्हणतात. मित्रांनो बघा, विशिष्ट तापमान असेल तर काय म्हणणार त्याला? विशिष्ट आर्द्रता म्हणणार ना. तर मित्रांनो इथं ना एक स्वॅप केलेला आहे एक्झामिनरनं, याला सापेक्ष आर्द्रता नाही तर याला विशिष्ट आर्द्रता म्हणतात आणि याला विशिष्ट नव्हे तर सापेक्ष आर्द्रता असं म्हणतात. ओके, तर याचं आन्सर आहे दोन्ही पण चूक. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. खालील विधाने ओळखा. सागरी क्षेत्रात समता परीक्षा एकामेकीस व अक्षवृत्तास जवळजवळ समांतर जातात. सागरी स्थानाचे तापमान उंचीच्या परिणामापासून मुक्त असते. तर मित्रांनो हे दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत आणि र हे करेक्ट एक्सप्लेन आहे. आता ना एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट नॉर्मली आहे एक बघा, जमीन आपली सर्वात जास्त फास्ट गरम होते आणि तेवढ्याच फास्टमध्ये थंड पण होते. पण पाणी जर बघितलं समुद्राचं तर हे हळूहळू गरम होतं आणि हळूहळू स्लो होतं. आता ना काही कन्सेप्ट लक्षात घ्या. हे temperature of air at any place इन्फ्लुएन्स बाय कोणकोणत्या गोष्टी इन्फ्लुएन्स होतं बघा, अक्षांश, त्याच्यानंतर उंची म्हणजे लॅटिट्यूड, त्यानंतर कोणते किती डिस्टन्स आहे समुद्रापासून, जसं की मुंबई आणि पुणे बघा. ओके, पुण्याचं आणि मुंबईचं वातावरणात बदल कोणत्या आहेत, डिस्टन्स किती आहे बघा समुद्रापासून आपल्याला. आता चौथा कोणता आहे, एअर मास सर्क्युलेशन. त्यानंतर आहे presence of warm and cold ocean current, आणि सर्वात महत्त्वाचं आहे लोकल फॅक्टर्स. ओके, ह्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला कदाचित 2024 ला विचारलं जाऊ शकतात. क्वेश्चन नंबर 10, खालील विधानात विचार करून बिनचूक पर्यायाची निवड करा. बिनचूक पर्यायाची निवड करायला सांगितलंय आपल्याला. तर पहिला ऑप्शन आहे, ज्या ठिकाणी उतार खंडात उतार अतिशय रुंद असतो त्या क्षेत्रामध्ये मत्स्य क्षेत्रे तयार होतात. उपदार उष्णकटिबंधीय सागरी पाण्यामध्ये मासेमारी विकसित झालेली आहे. उष्ण आणि थंड समुद्र प्रवाहाच्या मिश्रणामधून माशासाठी वनस्पती खाद्य आणले जाते. भारतामध्ये अंतर्गत मासेमारी इतर मासेमारी प्रकारापेक्षा अधिक महत्त्वाची आहे. मित्रांनो बघा, लास्ट ऑप्शन मध्ये एक ट्रॅप आहे, अंतर्गत मासेमारी नाही तर समुद्रामध्ये मासेमारी अधिक महत्त्वाची असते. तर बघा लक्षात ठेवा, चायना मासेमारीमध्ये टॉप फर्स्ट रँकला आहे, तर इंडिया सेकंड रँकला आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4, अ ब क, अ ब आणि क सत्य आहेत. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. विकसनशील देशामध्ये लोकसंख्या स्तूप रिकाम जागा असतो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो रुंद पाया आणि अरुंद माथा. रुंद पाया आणि अरुंद माथा याचा अर्थ काय असतो की इथे यंग पॉप्युलेशन जास्त आहे, ओल्ड पॉप्युलेशन कमी आहे. म्हणजेच काय असते, इथे हाय फर्टिलिटी आहे, म्हणजे बर्थ रेट खूप चांगला आहे आणि त्याचबरोबर डेथ रेट पण चांगलाच आहे. ओके, आता मित्रांनो जो लोकसंख्या स्तूप आहे ना, हा ऍक्च्युली यालाच एज जेंडर पिरामिड असं पण म्हणलं जातं. आणि हे काय आहे माहिती आहे का, हे graphical representation of distribution of various age groups. Okay, आता याच्यातले काही अजून टाइप्स आहेत बघा. एक्सपांडिंग पिरामिड, तर एक्सपांडिंग पिरामिड म्हणजे हा अशा टाईपचा आहे. ओके ओके आणि एक्सपांडिंग पिरामिड मोस्टली लो आणि मिडल लो कंट्रीजमध्ये पाहायला भेटतो. त्याच्यानंतरचा आहे स्टेशनरी. तर स्टेशनरीचा असा आहे. ओके, तर स्टेशनरी म्हणजे काय? Not growing. हा मोस्टली कुठे आढळतो? डेव्हलप्ड नेशन्समध्ये, जसं की USA, UK, okay, France. आता तिसरा महत्वाचा आहे कॉन्ट्रॅक्टिंग. तर कॉन्ट्रॅक्टिंग हा असा आहे, असा एक इथे असं असं होतो. रफली डायग्राम काढली आहे मित्रांनो. तर कॉन्ट्रॅक्टिंग हा इन्व्हर्टेड शेपमध्ये आहे आणि इथे काय होतं, एल्डरली अँड श्रिंकिंग, म्हणजे इथं लो बर्थ रेट आहे आणि लो डेथ रेट पण आहे, कारण की इथे मेडिकल फॅसिलिटी चांगल्या असतात. जसं की आता याच्यामध्ये कोणकोणत्या कंट्रीज येतात मित्रांनो? जपान, साऊथ कोरिया, इटली. मित्रांनो 2024च्या UPSC मध्ये हे तीन ऑप्शन होते आणि विचारलं होतं की खालीलपैकी कोणत्या कंट्रीजमध्ये पॉप्युलेशन डिक्रीज होत आहे. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, महत्त्वाचा कन्सेप्ट आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात आपण. क्वेश्चन नंबर 12, खालील विधानाची सत्यता तपासा आणि योग्य पर्याय निवडा. भारताचा काही भूभाग उत्तर गोलार्धात असून काही दक्षिण नाही मित्रांनो, पूर्ण आपण उत्तर गोलार्धात आहोत आणि दक्षिणेतर विस्तार सुमारे 7500 किलोमीटर पेक्षा जास्त नाहीये मित्रांनो. बघा आपले जे लँड फ्रंटियर आहे ना, म्हणजे बघा हे आपला भारताचा हा मॅप आहे ना, हा मॅप पूर्ण इथे, ओके, हा आपला सॉरी इथं गुजरात, आपले जम्मू काश्मीर, हा सर्व हे जे लँड फॉर्म आहे ना, तर त्याचं 15,200 किलोमीटर आहे. ओके, हे लँड फ्रंटियर म्हणतात त्याला. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडे आहे नॉर्थ, साऊथ, ईस्ट आणि वेस्ट. आता वेस्टला गुजरात आहे, ईस्टला लास्टचं अरुणाचल प्रदेश, इथं आपलं सियाचन आहे, इथं कन्याकुमारी लास्टचं स्पॉट. गुजरातमधलं कोणता जिल्हा आहे इथं, तर चंगलांग हे खेडे आहे कोणत्या राज्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर विजयनगर. हे गुजरातमधलं विजयनगर आहे, कर्नाटकमधलं नाही. आता अरुणाचल प्रदेशमधलं कोणतं लास्ट आहे? तर ते तर आहे अजवान डिस्ट्रिक्ट. ओके, तर आपलं वेस्ट टू ईस्ट डिस्टन्स आहे जवळपास 2933 किलोमीटर. वेस्ट टू ईस्ट किंवा ईस्ट टू वेस्ट किंवा आणि नॉर्थ ते साऊथ किंवा साऊथ ते नॉर्थ डिस्टन्स आहे 3214 किलोमीटर. ओके मित्रांनो, हे गोष्टी लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतात. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील विधानाची सत्यता तपासा आणि योग्य पर्याय निवडा. हिमालयी नद्या ह्या हिमालयाच्या अनेक रांगा व शिवालिक टेकड्या पार करून मैदानी प्रदेशात प्रवेश करतात. बरोबर आहे मित्रांनो. प्रायद्वीपीय नद्या प्रस्तरभंगामुळे निर्माण झालेल्या खचदऱ्यातून वाहतात. मित्रांनो, आपण आत्ताच खचदऱ्याबद्दल माहिती घेतलेली आहे आणि पेनन्सुलर म्हणजे प्रायद्वीपीय नद्या याच्याबद्दल आपण 2023च्या पेपरमध्ये डिस्कस केलेला आहे. तुम्ही 2023चे पेपर अनालिसिसचे व्हिडिओ पाहू शकतात, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, आता हिमालयन नद्या कोणकोणत्या आहेत हे लक्षात घ्या आधी. इंडस, त्याच्यानंतर आहे गंगा, मी मेन मेन रिव्हर सांगतोय, त्याच्यानंतर आहे ब्रह्मपुत्रा आणि यांच्या खूप साऱ्या ट्रिब्युटरीज पण आहेत तिथे. ओके, आता याच्यामध्ये थोड्या गोष्टी लक्षात ठेवा की हिमालयन ज्या रेंजेस आहेत ना, हिमालयाच्या ज्या रांगा आहेत ना, याला 6 देश टच करतात किंवा शेअर करतात. कोणकोणत्या? आपला भारत, नंतर आहे पाकिस्तान, अफगाणिस्तान, चायना, नेपाळ आणि भूटान. ओके, आणि हे जवळपास 2400 किलोमीटर अंतर ह्या हिमालयाच्या रांगा कव्हर करतात. विचारल्या जाऊ शकतात मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर हा मित्रांनो एवढंच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जर काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सजेशन देऊ शकता तुम्ही. Thank you मित्रांनो, जय हिंद.